श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा की महिलांनी अन्याय सहन करू नये या विषयावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यात छान छान मला कमेंट सुद्धा आलेले आहेत आणि तुमच्या प्रतिसादाबद्दल कालच्या पण व्हिडिओला तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद दिलात, मला व्हॉट्सअपवर येऊन पर्सनली कमेंट केलेत की ताई तुझं म्हणजे तू बरोबर आहेस तुझ्या जागी आणि अशा महिलांना खरंच विरोध केला पाहिजे ज्या महिला महिलांच्याच विरोधात बोलतात. आणि आजकाल खरंच हे खूप चालू आहे की महिलाच म्हणजे जे कमेंट बॉक्स भरलेलं असतं की नाही ते महिलाच असतात सगळ्या, आणि त्याच एखाद्या महिलेविषयी म्हणजे कसं काय असं होऊ शकतं की एक स्त्री असून स्त्रियांच्या भावना कशा समजू शकत नाही, की एक स्त्री आपल्या संसारासाठी झटतीये, लढतीये आणि आपण तिच्याबद्दल काय बोलतोय, तिच्या एखाद्या जखमेला आपण कसं काय म्हणतो कुरडतोय, असं कसंच करू शकतात. हे अगदी बरोबर आहे. आणि म्हणजे मला खूप महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद दिला. त्या तुमच्या प्रेमाबद्दल आणि आशीर्वादाबद्दल खूप खूप धन्यवाद. एक ताई तर फोन करून अगदी रडल्या माझ्याबरोबर की ताई तू असा व्हिडिओ केला असते, मी खूप रडले बघून की तुझ्या आयुष्यात असं का. पण ताई काय माहितीये का, परीक्षेचा पण एक काळ असतो आणि त्या परीक्षेच्या काळातून जर आपण व्यवस्थितपणे उतरलो तर आपल्यावरची संकटे स्वामी स्वतःकडे घेऊन आपल्याला त्यातनं मोकळं करतात आणि तोच प्रकार आहे. आत्ता खरं तर मी दुःखी नाहीये, तर मी आत्ता खरं तर सुख, आत्ताशी माझ्या सुखाला सुरुवात झाली आहे. मी एकदम आता स्वतंत्र झाली आहे. म्हणजे मला विनाकारण आता कुणाचंही बंधन माझ्या आयुष्यात नको आहे. मला माझं उरलेलं आयुष्य काय 5 वर्ष असेल, 10 वर्ष असेल, अगदी मोकळेपणानं व्यवस्थित जगायचं आहे, देवाच्या सेवेत घालवायचं आहे. गुरुचरित्राचं पारायणासाठी तुम्हाला माहिती आहे किती नियम असतात आणि ते सगळे नियम आता मी व्यवस्थित पाळून वर्षात 6 गुरुचरित्र पारायण करायचे किंवा 12 गुरुचरित्र पारायण करायचे असं ठरवलेलं आहे. आता माझा गुरुचरित्राचा ग्रंथ तिकडं राहिला आहे त्या जुन्या घरी, पण आता मी केंद्रातून पुन्हा नवीन ग्रंथ घेणार आहे किंवा मग मोठ्या ग्रंथाची सेवा करावी अशी माझी जास्त इच्छा आहे. केंद्रात मिळतो त्याच्यापेक्षाही जो खरा मोठा मिळतो ना त्याची सेवा करावी ही माझी प्रचंड इच्छा आहे. व या वर्षात मी वर्षाला एक पारायण करणार आहे. संकल्प धरून माझी एक मोठी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मी ती करणार आहे. आणि तुम्हालाही मी हा सल्ला देईन की वर्षातनं जर 12 पारायणं तुम्ही केली तर तुमच्या इतक्या कठीण गोष्टी, कठीणातल्या कठीण गोष्टी पूर्ण होतील. आणि एक काळ असा होता की गुरुचरित्र पारायण स्त्रियांनी करू नये असं मी सांगत होते आणि मला तसं म्हणजे मी स्वतः सांगत नव्हते, ते टेंबेस्वामी गुरुजींनी स्वतः सांगितलं आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत ते सांगत होते. पण आता मला गुरुचरित्र पारायणाची इतकी महती कळली आहे की गुरुचरित्र पारायण तुम्हाला आठवत असेल, हे सगळा प्रकार घडण्याच्या आधी मी गुरुचरित्र पारायण केले होते आणि त्यानंतर हे सगळं घडलं. म्हणजे कुणी हे निगेटिव्हली घेऊ शकतं की कुणी एखादी स्त्री असती ना दुसरी, तर म्हटली असती पारायण केलं आणि माझा संसार मोडला. पण मी म्हणेन पारायण केलं आणि स्वामींनी मला वाईट गोष्टीतून बाहेर काढलं, मला स्वतंत्र केलं, मला माझा व्यवसाय, माझी मुलं यांना मोकळीक दिली. म्हणजे एक तो दबाव होता आयुष्यात, तो माझा पूर्ण निघून गेला आणि आता मी खूप छान जगतेय. आणि वर्षातून मी आता 12 पारायण म्हणजे महिन्यातून 8 दिवस एक अशी 12 पारायणं या श्रावणापासून सुरुवात करून संकल्पयुक्त 12 पारायणे कशी करायची हे तुम्हालाही सांगणार आहे. सगळ्याच संसारिक स्त्रियांना हे शक्य होईल असं नाही, पण ज्यांचे पती समजूतदार आहेत, ज्यांच्या घरामध्ये समजूतदार व्यक्ती राहतात, त्या लेडीजनी हे पारायण नक्की करा. किंवा पुरुष वर्ग, दादा वर्ग जे माझा हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी सुद्धा हे पारायण नक्की करा. तुमच्या आर्थिक अडचणी, तुमच्या आयुष्यातल्या खूप भल्या मोठ्या अडचणी, तुमच्या कर्ज असू दे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, खूप वर्ष तुम्ही घरासाठी प्रयत्न करत आहात, तुम्हाला कुणी विनाकारण त्रास देत आहे, तुम्हाला म्हणजे कुठली तरी शिक्षणामध्ये मुलांच्या अडचणी आहेत, तुमचा पती व्यसनाधीन आहे, तुम्हाला अत्यंत डोंगराएवढं कर्ज झालंय, असं वाटतंय की जीवन संपवावं, अशा तुम्ही स्थितीला आहात. असे अनेक अनेक संकट प्रत्येकाच्या आयुष्यात बघा, आपल्याला लांबून म्हणतो ना, दुरून डोंगर साजिरा, असं असतं की आपल्याला दुरून असं वाटतं की एखाद्या व्यक्तीचं आयुष्य खूप सुंदर आहे, पण तसं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी असं मोठं दुःख असतं की त्याला इलाजच नाहीये आणि त्या प्रत्येक मोठ्या दुःखाचा इलाज आहे गुरुचरित्र पारायण. आणि म्हणतात ना की मन असता पवित्र सदा काळ करावे गुरुचरित्र. काही नियम तुम्हाला नाही पाळता आले तर तुम्ही माफी मागा स्वामींजवळ, दत्तगुरूंजवळ की मला माफ करा, मी हा नियम नाही पाळू शकले. फक्त 2 नियम महत्वाचे आहेत, एक म्हणजे ब्रह्मचर्य आणि दुसरा म्हणजे मांसाहार. बाकी समजा तुम्ही चुकून गादीवर झोपलात, गादीवर बसलात किंवा तुमच्याकडून काही चूक झाली, बाहेरचं खावं लागलं, नका विचार करू. तुम्ही वर्षातून 12 पारायणं करा. ज्यांना आयुष्यात मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतं त्यांनी 12 गुरुचरित्र पारायण करा आणि बघा तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण नाही ना झाल्या तर मला सांगा, मी स्वतः या श्रावण महिन्यापासून सुरुवात करणार आहे. आता कसं करायचं गुरुचरित्र पारायण ह्याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ झालेला आहे, तरीही थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगते की आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना पहिल्यांदा सगळ्यात आधी शुक्रवारी पारायणाला जर आपण बसणार असू तर आपल्याला गुरुवारी 4 कुत्रे आणि गाई यांना खायला घालायचं आहे. जर नाही मिळाले तर सगळा घास गाईला घाला, तेही नसेल शहरी भागात मी मानू शकते की कुठं 4 कुत्री आपण शोधत बसणार, किंवा श्वान म्हणते त्यांना, कुत्री पण नाही म्हणतायत कारण दत्तगुरूंचं ते वाहन आहे. 4 श्वान आणि 1 गाय. आता नाही मिळाली तर तुम्ही एखाद्या झाडाखाली 4 घास ते 4 पोळ्या ठेवून या. कुठल्याही जनावरांना खाऊ दे, आत्मा एकच आहे. म्हणजे म्हणतात ना, आत्मा जो आहे तो एकच आहे, सगळ्यांचा जीव एकच आहे. कुणीही खाऊ दे, अगदी एखाद्या माणसानं खाल्लं तरी चालेल, मात्र ठेवा 4 पोळ्या, छोट्या छोट्या चपात्या, पोळ्या म्हणजे काय, चपात्या छोट्या छोट्या करा आणि घास तो देऊन या. आणि त्यानंतर मठात किंवा केंद्रात किंवा दत्त मंदिरात जावा, नारळ, खडीसाखर, फुलांचा हार, पेढे, जे तुम्हाला जमेल, जे शक्य असेल ते घेऊन जावा आणि तिथं जाऊन सांगा की मी गुरुचरित्र 12 पारायण करणार आहे आणि माझी ती तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्यावीत असं तुम्ही सांगा. आणि शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, पहाटे ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं, 4 वाजता उठायचं, आंघोळ करायची, आपली जी पूजा आहे एक चौरंग, त्याच्यावर दत्त महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची, नसेल आपल्या स्वामी महाराजांचा फोटो, स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची. आणि ती ठेवून झाल्यानंतर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मूर्ती पिवळ्या आसनावर स्वामींना किंवा महाराजांना, दत्त महाराजांना बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर हिना, अत्तर, पिवळं फूल, वस्त्र जे काही तुम्हाला घालायचं आहे ते सगळं तुम्ही आवड तुमची जी आहे ती घालून घ्या. त्या म्हणजे जे काही तुम्हाला वस्त्र अर्पण करायचे, जे काही फुलं अर्पण करायचे ते घालून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला 2 आसनं घ्यायची आहेत, एक स्वतःला बसायला आणि आपण पारायण करताना स्वतः महाराज येऊन बसतात असं म्हटलं जातं, म्हणून एक महाराजांना अशी 2 आसनं घ्यायची आहेत, नवीन कोरी आसनं घ्यायची आहेत. शक्य असेल तर पारायणाला नवीन 2 कपडे घ्यायचे आहेत, रोज ते धुवून घालायचे आहेत किंवा मग पिरियडमध्ये न वापरलेले असे स्वच्छ वस्त्र घालायचे. पिवळे असतील तर अतिशय उत्तम, पिवळं घातलेलं खूप चांगलं आहे, पिवळे वस्त्र घालून बसा. आणि तुम्हाला पारायणाला सुरुवात करण्याच्या आधी स्वामी स्तवन आणि स्वामींचा एक माळ जप करायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. आता गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्याच पानावर पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय हे सगळं काही दिलेलं आहे. 8 दिवस तुम्हाला हे सगळं करायचं आहे. अंथरुणावर झोपायचं नाही, चटईवर झोपायचं आहे. जिथं पारायण करतात तिथंच झोपायचं आहे. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचंच आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते अजून काय नियम आहे, म्हणजे महिन्यातून 8 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक धान्य खायचं आहे, म्हणजे आज जर तुम्ही गव्हाची चपाती आणि पालेभाजी खाल्ली तर 8 दिवस तुम्हाला गव्हाची चपाती आणि पालेभाजी हेच आहारात घ्यायचं आहे. कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भेंडी खाऊ शकता, दोडका खाऊ शकता, म्हणजे या 2-3 भाज्या, कोबी वगैरे, कोबी खाऊ नका कारण त्यांना ज्यांना गॅसेस किंवा पित्त होतं, कडधान्य, द्विदल धान्य खायचं नाही. बाकी तुम्ही दूध पोळी खाऊ शकता, वरणपोळी खाऊ शकता, तुम्हाला जे हवं ते खाऊ शकता. फक्त त्यात लसणाचा समावेश नसावा, कांद्याचा समावेश नसावा. अशा प्रकारचा आहार तुम्हाला घ्यायचा आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून पूजा करून जे अध्याय रोजचे आहेत ते पठण करायचे आहेत. दत्तगुरु महाराजांचा किंवा स्वामी समर्थांचा दिवसभर जप करायचा आहे. त्या काळात कुणाचंही मन दुखवायचं नाही. तसं तर कधीच कुणाचं मन दुखेल असं वागू नका. कोणत्याही प्राण्याला कधी मारू नका. कुणीही दारात आलं तर त्याला उपाशी पाठवू नका. कुणी तुमच्याकडे काही मागायला आलं तर तुम्ही देणारातले आहात ह्याच्यासाठी तुम्ही देवाकडं म्हणजे धन्यवाद माना की तुम्ही तुमच्यापुढं कुणी हात पसरलाय तर त्याला जा असं कधी करू नका, हे पाप करू नका. एक बिस्किटचे पुडे ठेवायचे. मी स्वतः ते करते की पैसे दिले की त्याची कदाचित ती व्यक्ती जी असेल ती दारू पिईल, व्यसन करेल. बिस्किटचे 5-5 वाले पुडे 5-6 ठेवायचे, कारण ट्रॅफिक जिथं जाम असतं तिथं 100% कोणतरी मागायला येतं. त्यांच्या हातात 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा ठेवायचा, त्यांचं पोट भरेल त्यानं. किंवा फळं ठेवायची, एक फळ द्यायचं, कारण ते दिलेलं चांगलं असतं. गुरुचरित्र पारायण करताना तुमची अनेक वेळा परीक्षा घेतली जाऊ शकते, तुम्हाला आळस येऊ शकतो, जांभया येऊ शकतात, मात्र तुम्ही त्याच्यावर मात करून तुम्हाला पारायण पूर्ण करायचं आहे. एकदाही उठायचं नाही, पाणी प्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला बाथरूमला उठावं लागणार नाही, कशालाही उठावं लागणार नाही. ते पारायण करत असताना अखंड दिवा तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. अखंड दिवा एक तुम्हाला पारायणाच्या काळात अखंड दिवाच लावून ठेवायचा, तो विजताच कामा नये ह्याची काळजी घ्यायची, नाहीतर किमान पारायण होईपर्यंत तुम्हाला दिवा लावायचा आहे. पारायण करून झाल्यानंतर जेवायचं आहे. जे काही तुमचं जेवण असेल ते दिवसभराची कामं करायची आहेत. घरामध्ये मांसाहार शिजवायचा नाही आणि दिवसभर झोपायचं नाही. महाराजांच्या सेवेमध्ये वेळ घालवायचा. मंदिरात जाऊन यायचं असलं तर मंदिरात जाऊन यायचं. आपल्याच घरात पूर्ण वेळ पारायण करायचं. बाहेर गावी माहेरी वगैरे पारायण करायचं नाही, आपल्याच घरात करायचं. तेवढे दिवस बाहेरचं खायचं नाही, घरातलंच खायचं आणि अशा प्रकारे पारायण करायचं. 8व्या दिवशी उद्यापनाला, उद्यापन कसं करावं ह्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करेन. थोडक्यात सांगते की तुमच्या इथे जर मिळत असतील तुम्हाला एक 5 मुलं किंवा 5 मुली जेवायला तर तुम्ही घालू शकता, किंवा एक जोडपं, ब्राह्मणाचं जोडपं तुम्ही घरी बोलवून आदरयुक्ताने त्यांना बोलवून त्यांचे पदपूजन म्हणजे पद्मपूजन म्हणजे पायाचे पूजन करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना गुरुचरित्राचं पारायण भेट म्हणून द्यायचं आहे आणि त्यांची पूर्ण साडी चोळी काय असेल, शर्ट पीस पॅन्ट पीस ते सगळं त्यांना द्यायचं आहे. हे जमत नसेल काळजी करू नका, दत्त महाराजांच्या मंदिरात जा आणि तिथं तुम्हाला जी काही जमेल ती अन्नदानासाठी तिथं पावती करा. एवढं केलं तरी चालेल. गुप्तदान करा. दान असं असावं, तुम्हाला मी सांगते, तुम्ही एखाद्या अनाथ मुलांना जेवायला घालत आहात, तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमात जात आहात, त्याचे व्हिडिओ कधीही करायचे नाहीत किंवा ते कधीही त्याचे फोटो सुद्धा काढायचे नाहीत. दान कसं करावं, गुप्तदान करावं, या हाताचं दान या हातालाही कळू नये आणि म्हणजे दानाचा गाजावाजा करू नका, चुकूनही विनंती करते, ते दान तुम्हाला कधीही लाभत नाही, म्हणून असं दान करा. गपचूप जाऊन म्हणजे एखाद्या अनाथ आश्रमात पावती फाडा, कुणालाही सांगू नका की मी हे केले, पण ते करा. गायींना चारा खायला घाला, हे करा. तुमचं जेव्हा पारायण होईल तेव्हा. असं काही नाहीये की तुम्ही खूप मोठं उद्यापन केलं पाहिजे, 10 किलोचा 2 किलोचा भात केला पाहिजे आणि जेवणं घातली पाहिजे, असं काही नाहीये. शांततेत पारायण करा, सुंदर पारायण करा आणि जेव्हा पारायण पूर्ण होईल तेव्हा गाईला चारा आणि एखाद्या अन्न म्हणजे जिथं अन्नदान केलं जातं तिथं अन्नदानासाठी पावती करा. एवढंच करा आणि पारायण तुमचं संपूर्ण होईल. अशी 12 पारायणे तुम्हाला करायची आहेत आणि मी स्वतः करणार आहे. करताना तुम्हाला दाखवीन सुद्धा की मी पारायणाला सुरुवात केली आहे. फक्त मला ग्रंथ घ्यायचा आहे आता आणि मी विचार करते की यावेळेस मोठा म्हणजे जो संपूर्ण गुरुचरित्र आहे ते करायचं. ते लेडीजना करू नये म्हणतात, पण मला करायचंय, माझा अट्टहास आहे आता मला की तेच पारायण करायचं आहे. त्यामुळे मी गुरुचरित्र ग्रंथ आता मागवणार आहे आणि श्रावणातल्या शेवटच्या आठवड्यात साधारण मी ते पारायण करणार आहे. तर आशा व्यक्त करते व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. मात्र अगदी मी सांगते, 1000 जणांनी जरी हा व्हिडिओ बघितला आणि त्यातल्या 2 जणांनी जरी पारायण केलं तरी मला खूप बरं वाटेल की ताई हो आम्ही हे करणार आहोत. ही सेवा घरोघरी पोचवा, कारण गुरुचरित्राची ताकद कशातच नाहीये, सारामृतात सुद्धा नाहीये गुरुचरित्राची ताकद. आणि एक काळ असा होता, मला वाईट वाटतं की मी पारायण करू नका सांगायचे, पण आता असं आहे की मी पारायण करा सांगते अभिमानानं. त्यानंतर एकच एकच वस्तू आज तुम्हाला दाखवणार आहे, कुबेर लक्ष्मी दिवा. हे बघा, अष्टलक्ष्मी दिवा, इतका सुंदर दिवा आहे, थोडा महाग आहे, भरीव आहे, हे बघा जड आहे. कुबेर अष्टलक्ष्मी दिवा ज्यांना हवा, मी खूप थोडे पीस आणलेले आहेत, ज्यांना हवा त्यांनी मागवा. सांगताना सांगते, जवळजवळ 1.5 किलो 1 किलोचा आहे. आणि नवरात्र किंवा पारायणाला बसलो की हा पूर्ण वेळ तेवणार, एकदाही विझणार नाही. यात कापूर आणि लवंगा घालायच्या, म्हणजे एकदाही तो मालवत म्हणजे काय म्हणतात विजत नाही म्हणून आहे, मालवत नाही. आणि हा दिवा ज्यांना आवडेल त्यांनी लगेचच ऑर्डर करा. खाली फक्त व्हॉट्सअप नंबर देतेय. त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्त्या ज्यांना हव्या आहेत किंवा बांबूच्या सुद्धा आहेत, सगळ्या प्रकारच्या आहेत. 35 रुपयापासून 300 रुपयापर्यंत व्हरायटी आहे. पारद शिवलिंग आलेले आहेत, ज्यांना हवे त्यांनी मागवा. एकाक्षी नारळ ज्यांना हवे आहेत त्यांनी मागवा. तुम्हाला जेवढ्या प्रकारचे धूप हवे आहेत त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. धूप भरपूर आलेले आहेत. तुपाच्या वाती, अयोध्या तुपाच्या वातीच्या आता श्री स्वामी समर्थ तुपाच्या वाती आपण मागवलेल्या आहेत. गाईच्या तुपाच्या, पंचगव्य शेणाच्या पणती आहेत, जे काही हवं पंचगव्य धूप आहेत ते तुम्ही मागवा, घरामध्ये लावत जा. भीमसेनी कापूर आहे, गोमूत्र आहे, गंगाजल आहे. सगळ्या पूजेच्या एक नंबर ऑर्गॅनिक वस्तू आपल्याकडे मिळतात आणि मी त्याची हमी तुम्हाला देते, मी खात्री देते की आपल्याकडच्या वस्तू खरंच ओरिजिनल आहेत. असतील कदाचित महाग पण ओरिजिनल आहेत. लक्ष्मी कुंचम ज्यांना हवा आहे खूप कमी किमतीत आपण देतो आणि ओरिजिनल देतो, त्यात कुठलंही आपल्या फसवाफसवी नाही, कारण आपल्याला ते करायचंच नाही आहे. आपल्याला सगळ्या लोकांपर्यंत चांगलं पोचवायचं आहे, स्वस्तात आणि बजेट फ्रेंडली असे मला कुंचम मी काढलेले आहेत, ते तुम्ही घ्या. तांब्याचे छोटे पण आहेत, पितळी मोठे पण आहेत. हे बघा, सेवा ती सेवा असती. तुमच्याकडे लक्ष्मी कुंचम नसेल आणि तरी तुम्हाला सेवा करायची आहे का मला सांगा. मी तुम्हाला सांगते की लक्ष्मी कुंचम नसताना कशी सेवा करायची. अवश्य त्या सेवा करा, सेवेपासून वंचित राहू नका. सेवा केल्याशिवाय आयुष्यात आपल्याला मुक्ती नाही आणि आयुष्यात मुक्ती हवी असेल म्हणजे शेवट मुक्ती हवी असेल, आपल्याला जर सुरुवात नंतरचा प्रवास चांगला हवा असेल तर हे आयुष्य नामस्मरणात घालवा, पारायणात घालवा, सेवा करा आणि चांगले राहा. श्री स्वामी समर्थ.